अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. फक्त बघा, उद्या सोळा मे दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. उद्या आलेली आहे वैशाख मासातील संकष्टी चतुर्थी. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्दशी असतात. पंधरा दिवसाच्या फरकाने म्हणजे पंधरा दिवसांमध्ये विनायक चतुर्दशी, तर त्याच्या पुढच्या पंधरा दिवसांमध्ये संकष्टी चतुर्थी. असं प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात आणि दोनही चतुर्थी गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी समर्पित असतात. संकष्टी नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी, संकट दूर करणारी. बघा, संकष्टी चतुर्थीचं एक व्रत धरल्याने आपली असंख्य संकटे दूर होतात. गणपती बाप्पांची कृपा प्राप्त करण्यासाठी, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. बघा, प्र असंख्य ठिकाणी असंख्य घरांमध्ये हे संकष्टीचं व्रत धरलं जातं. आपल्या आयुष्यात असंख्य विघ्न येत असतील, अडथळे येत असतील, कामातील अडथळे दूर होत नसतील आणि अशा वेळी जर तुम्ही संकष्टीचं व्रत धरलं, संकष्टी व्रताने जर तुम्ही काही विशिष्ट सेवा केल्या तर लक्षात ठेवा, न सुटणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्याही सुटत जातील. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्या मिळत जातील. आता बऱ्याच वेळा इच्छा असूनही आपल्याला व्रत करता येत नाही. कधी फिजिकल काही कंडिशन ठीक नसतात, कधी आपले टॅबलेट्स चालू असतात, मग आपल्याला उपवास करता येत नाही किंवा हवी तेवढी सेवा आपल्याला करता येत नाही. अशा वेळेस तुम्ही एखादा संकष्टीचा उपाय जरी केला तरी त्या उपायाने आपल्या असंख्य समस्या सुटतात. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये उद्या असणाऱ्या संकष्टीचा अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या खूप काही नाही जमलं किंवा व्रत नाही जमलं तरीही चालेल, पण उद्या न चुकता आपल्या घरात सकाळीच या एका झाडाचं पान घेऊन या आणि त्याच्यासोबत एक छोटासा उपाय करा. जर उद्याच्या दिवशी या झाडाचं पान तुम्ही घरात आणलं आणि त्याच्यासोबत हा एक साधा सोपा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात असणारी शत्रुपीडा कायमची दूर होईल. शत्रूचा कितीही तुम्हाला त्रास होत असेल, तुमच्या घरातला किंवा घराच्या बाहेरचाच एखादा व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल, काहीतरी तांत्रिक बाधा तुमच्या पाठी लागलेली असेल, नकारात्मक शक्तींचा काही त्रास असेल किंवा कुठल्याही प्रकारची काही अडचण अडथळा तुमच्या कामात येत असेल तर या एका उपायानंतर तुमच्या आयुष्यातील सगळे दोष दूर होतील, संकटे निघून जातील, अडथळे दूर होतील. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या संकष्टीच्या दिवशी सगळ्यांना लवकर उठायचं आहे. ज्यांच्याही आजूबाजूला कुठेही तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जायचं आहे, छान अभ्यंग स्नान करायचं आहे. समजा नसेल तर आपल्याच घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ, पांढरे किंवा काळे तीळ, चिमूटभर हळद, <clears throat> गोमूत्र आणि गंगाजल हेच घालून तुम्ही स्वच्छ स्नान केलं तरीही चालेल. उद्या शक्यतो लाल रंगाचे वस्त्र परिधान करा, कारण संकष्टीचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे आणि गणपती बाप्पांना लाल रंग विशेष प्रिय आहे, म्हणून लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. उद्याच्या दिवशी लाल रंगाची फळे, लाल रंगाचे फुले किंवा लाल रंगाच्या ज्या काही वस्तू असतील त्या गणपती बाप्पांच्या मंदिरात दान करा. <clears throat> ह्या छोट्या मोठ्या गोष्टी केल्यानंतर बघा आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता यासाठी आपल्याला लागणार आहे लाल जास्वंदाच्या झाडाचं एक पान. लाल जास्वंद सगळ्यांनाच माहिती आहे की जे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. कुठेही तुमच्या आजूबाजूला जिथे लाल जास्वंदीचं झाड असेल कुठेही, तिथून फक्त एक पान तुम्हाला घरी आणायचं आहे. लाल जास्वंदीचं एक पान आपल्या घरी आणायचं आहे आणि त्याच्यासोबत एक लिंबू आणायचं आहे. पिवळं किंवा खूप पिवळं नाही, हिरवं पिवळं असं लिंबू आणलं तरीही चालेल. फक्त ते चिरलेलं नको, तुटलेलं नको, कुठेतरी त्याला नखं लावलेली नको. अख्खं व्यवस्थित छान असणारं एक लिंबू तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. जे जास्वंदाचं पान तुम्ही आपल्या घरी आणलेलं आहे त्या जास्वंदाच्या पानावरती जास्वंदाच्या पानावरती तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. आता हे नाव लिहिण्यासाठी तुम्ही कुंकू घेऊ शकतात, हळद घेऊ शकतात किंवा तुम्ही शेंदूर घेऊ शकता. तिघांपैकी काहीही चालेल. थोडं पाणी घाला, थोडं ते मिक्स करा. अगरबत्तीची काडी असेल, मोरपंखाची काडी असेल तर त्याने त्या जास्वंदाच्या पानावरती तुमच्या शत्रूचं नाव लिहा. समजा तुम्हाला एखादा त्रास असेल, सतत आजारपण असेल, तुम्ही आजारपण लिहू शकता. समजा तुम्हाला शत्रुपीडा त्रास देते पण शत्रू माहिती नाही, तुम्ही फक्त शत्रुपीडा लिहू शकता. शत्रू कोण आहे माहिती आहे, तुम्ही त्या शत्रूचं नाव लिहू शकता. तुम्हाला एखादी तांत्रिक बाधा त्रास देते, तुम्ही तांत्रिक बाधा लिहू शकता. खूप कर्ज वाढलेलं आहे, तुम्ही कर्जबाजारी लिहू शकता. जे पण तुमच्या आयुष्यातून तुम्हाला दूर करायचं आहे, नष्ट करायचं आहे, ते तुम्हाला त्या पानावरती एका शब्दाने लिहायचं आहे. त्यानंतर घेतलेलं हे जे लिंबू आहे ते तुम्हाला त्या जास्वंदाच्या पानावरती व्यवस्थित ठेवायचं आहे. ठीक आहे, दोन्ही गोष्टी तुम्हाला तुमच्या <clears throat> ओंजळीमध्ये किंवा उजव्या हातामध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना तुमची जी काही अडचण असेल, शत्रूंचा जे काही असेल त्रास वगैरे, ते गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायचं आहे. ते निवारण करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर तीन वेळा तुम्हाला संकटमोचन स्तोत्र म्हणायचं आहे. तुम्हाला म्हणता येत नसेल, तुम्ही नुसतं ऐकलं तरीही चालेल, किंवा मोबाईलला तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं तर संकटमोचन स्तोत्र येईल. जसं तुटकं मुटकं येईल तसं म्हणा, तीन वेळा म्हणा. पुन्हा एकदा सांगते, म्हणता येत नसेल तर तुम्ही फक्त श्रवण केलं, ऐकलं तरीही चालेल. तीन वेळा संकटमोचन स्तोत्राचं श्रवण करायचं आहे किंवा म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर हे जे पान आणि त्याच्यासोबत घेतलेलं लिंबू आहे ते गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन, कुठेही गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांच्या पाठीमागे ठेवायचं आहे. जो मागचा भाग असतो त्या मागा मागच्या भागात ठेवा. समजा आजूबाजूला कुठेच गणपती बाप्पांचं मंदिर नसेल, तुमच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्ही त्या मूर्तीच्या पाठीमागे किंवा फोटोच्या मागे फोटोच्या मागे तुम्ही हे सोडलं ठेवलं तरीही चालेल. आता मंदिरात ते ठेवलं की तुम्हाला घरी यायचं आहे. त्याच्यानंतर मंदिरामध्ये जे पुजारी असतात ते त्याचं काहीही करतील, बाहेर टाकून देतील, फेकून देतील, काहीही करतील. समजा घरात तुम्ही जर हे ठेवलेलं असेल तर लक्षात ठेवा, संपूर्ण संकष्टी संपेपर्यंत तुम्हाला ते तिथेच तसंच ठेवायचं आहे. संकष्टी संपल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे संकष्टी शुक्रवारी आहे तर शनिवारच्या दिवशी काय करायचं, किंवा शुक्रवारच्या दिवशी रात्री आपला चंद्रोदय जो आहे झाला की त्याच्यानंतर मग संकष्टीच्या दिवशी रात्रीच काय करा, हे जे पान आणि त्याच्यासोबत घेतलेले जे लिंबू आहे ते घराच्या बाहेर घेऊन जा. एखादं मोठं झाड किंवा पडकी जागा असेल तर त्या ठिकाणी टाकून द्या. मंदिरात टाक मंदिरात ठेवलं असेल तर लक्षात ठेवा, तिथले भटजी किंवा जे कोणी असतात तिथे सांभाळायला ते लोकं बाहेर टाकून देणार. तुम्हाला फक्त घरी यायचं आहे. पण घरी जर केलं असेल तुम्ही तर ते तुम्हाला स्वतः रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी घराच्या बाहेर टाकायचं आहे. बघा, हा उपाय फक्त एक संकष्टी तुम्ही केल्याने तुमच्या आयुष्यात असणारी प्रत्येक पीडा दूर होईल. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की जास्वंद हे गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहे. जेव्हा त्याच्यावरती तुम्ही तुमच्या शत्रूचं नाव लिहाल आणि जेव्हा त्याच्यावरती तुम्ही लिंबू ठेवाल, लिंबू हे नकारात्मकता दूर करण्यासाठी, पीडा संपवण्यासाठी, शत्रूंचा नाश करण्यासाठी लिंबू हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. लिंबू उतारा करण्यासाठी खूप प्रभावी असतं. तांत्रिक मांत्रिक प्रत्येक गोष्टीमध्ये लिंबाचा उपाय हा शंभर टक्के लाभ देणार असतो. जेव्हा उद्या संकष्टीला हे लिंबू आणि त्याच्यावरती तुम्ही संकटमोचनाची सेवा कराल आणि जेव्हा ते गणपती बाप्पांच्या पाठीमागे तुमची इच्छा लिहून ठेवाल, लक्षात ठेवा तेवढ्या काही कालावधीमध्ये तुमच्या घरात साठलेली नकारात्मक शक्ती, बाधा जे काही आहे ते सगळं त्यामध्ये शोषलं जाईल. आणि जेव्हा संकष्टी समाप्त होईल, जेव्हा तुम्ही हे घराच्या बाहेर फेकून द्याल तेव्हा सगळं तुमच्या घराच्या बाहेर चाललं जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या संकष्टीचा आपल्या शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करणारा हा उत्तम उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमा कमेंट करा.